ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
महाराष्ट्राच्या ख्यातनाम गायिका आणि भीमराज की बेटी या गाण्याच्या गीतकार निशा भगत यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन माजी आमदार पप्पू कलानी आणि शिवसेना जिल्हाप्रमुख धनंजय बोडारे यांच्या हस्ते संपन्न झालंय. कॅम्प नंबर 4च्या ओटी परिसरात हे जनसंपर्क कार्यालय उघडण्यात आलंय. तसेच बाळ भीमराव चित्रपटाचे मास्टर मनीष कांबळे यांचा देखील वाढदिवस मोठ्या उत्साहात मान्यवरांच्या हस्ते केक कापून साजरा करण्यात आलाय. येणाऱ्या महापालिका निवडणुकीत निशा भगत यांच्या घरातून उमेदवारीची दावेदार असणार आहे. त्यामुळे अरुण अशान यांच्यासमोर तगडं आव्हान उभं राहणार आहे. या कार्यक्रमाला दलित मित्र अण्णा रोकडे, निशा भगत, अनिल अहिरे, शंकर कांबळे, संघमित्रा महिला मंडळ, संविधान हक्क परिषदेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय भीम. सर्व महामानवांना त्रिवार वंदन करते. आज इथे 4 नंबर उल्हासनगरमध्ये संविधान हक्क परिषद व तसेच संघमित्र बहुउद्देशीय महिला मंडळ यांचे कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं आहे. तिथे त्या कार्यालयात उद्घाटनासाठी माननीय माझे आमदार पप्पूजी कालानी साहेब व तसेच माझे नगरसेवक आबा बोडारे साहेबांची उपस्थिती असल्यामुळे त्यांचं मनापासून स्वागत करते आणि अण्णा रोकडे साहेबांचं सुद्धा मनापासून आभार मानते. व तसेच ज्यांनी बाळ भीमरावची भूमिका केली आहे, आज त्यांचा मनीष शंकर कांबळे त्यांचासुद्धा वाढदिवस असल्यामुळे त्यांच्या वाढदिवसामध्ये पण यांची उपस्थित असल्यामुळे त्यांचं मनापासून स्वागत करते आणि आभार मानते. जय भीम, जय बुद्ध, जय महाराष्ट्र.
संविधान हक्क परिषद ही आमची संस्था आहे, सामाजिक संस्था, जी पूर्ण महाराष्ट्र लेवलवर काम करते. त्याच्या मी स्वतः जनरल सेक्रेटरी आदरणीय शंकरजी कांबळे त्या संस्थेचे खजिनदार आहेत आणि आम्ही सामाजिक, राजकीय सर्व प्रकारच्या लोकांवर होणाऱ्या अन्याय अत्याचाराविरुद्ध आम्ही लढण्यासाठी आम्ही एक सर्व म्हणजे कुठल्याही पक्षाचा याचा संबंध नाही अशी आमची निपक्ष आम्ही ही संघटना उभी केली आणि या संघटनेचं उल्हासनगर येथे मुख्य कार्यालयाचं आज उद्घाटन झालं आहे. या उद्घाटनासाठी उल्हासनगरची आणबान शान आदरणीय माजी आमदार पप्पूजी कलानी साहेब या कार्यक्रमाला उपस्थित राहून त्यांनी या कार्यालयाचं उद्घाटन केलं आहे. त्याचप्रमाणे या कार्यक्रमास आदरणीय शिवसेना ठाणे जिल्हाध्यक्ष धनंजय आबा बोडारे, त्याचप्रमाणे इतर अनेक मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित झाले होते. सर्वांचं मी या ठिकाणी हार्दिक आभार मानतो आणि आपल्या सर्वांना विनंती करतो की कुणालाही काही कुठल्याही प्रकारची समस्या, कुणालाही कुठलीही अडचण, कुठलीही शासकीय असो, निमशासकीय असो, कुठल्या कामात अडचण निर्माण होत असेल, कुठल्या शासकीय अधिकाऱ्याकडनं कोणाला त्रास होत असेल किंवा शासकीय अधिकाऱ्याला कुणाकडनं त्रास होत असेल, अशा कुठल्याही प्रकारच्या तक्रारी असेल तर आपण आम्हाला संपर्क साधा. आपणासाठी आम्ही निश्चितपणे आमचं तन मन धन अर्पण करू. धन्यवाद.
Akash Sahane, Swanand media, Ulhasnagar.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है. हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं. मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं. श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं. आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा. गुरुजी को आज ही आकर मिलिए. मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक. खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.